कपाशीवर फवारणी करणार आहे हे पोळ्याच्या अगोदर करायची की पोळ्याच्या नंतर करायची? शेतकरी मित्रांनो नमस्कार. भरपूर शेतकरी येत्या 2 तारखेला सप्टेंबर महिन्यामध्ये पोळा आहे आणि पोळ्याला फवारणी करणार आहे, परंतु पोळ्याला फवारणी कोणती करावी? बघू शकता हा संपूर्ण प्लॉट माझ्या शेतामधला आहे आणि मी सुद्धा पोळ्याला फवारणी करणार आहे. आता शेतकऱ्यांचा प्रश्न काय आहे की सर पोळ्याला फवारणी का करावी? किडीला काय माहीत असतं की आता पोळा आला तू अंडे घाल, हे शेतकऱ्यांनी कमेंट केली होती. तर शेतकऱ्यांना त्या कमेंट्सवर उत्तर माझं असं आहे की किडीला माहीत नसतं, परंतु अंधारी रात्रमध्ये त्यांचं मिलन जास्त होतं आणि ते अंडी जास्त घालतं. आणि अंधारी रात्र असल्यामुळे काय होतं की अंडे अंधार असल्यामुळे अंडीचं प्रमाण हे जास्त होतं. आता घालते तर ते दररोजच, परंतु अंधाऱ्या रात्रीमध्ये ते जास्त घालतं, हे त्या प्रश्नाचं उत्तर. आता अंधाऱ्या रात्री अंडी घातल्या, आता ती अंडी मारायची का? तर हो, ते मारण्यासाठी आपल्याला फवारणी घ्यायची आहे. आता तुमचा प्रश्न अजून एक असेल किंवा मनामध्ये विचार येत असेल, सर आपण जे कपाशीवर फवारणी करणार आहे हे पोळ्याच्या अगोदर करायची की पोळ्याच्या नंतर करायची? पोळ्याच्या अगोदर करायची की पोळ्याच्या नंतर करायची? पाहू शकता इथून व्हेरायटी बदलली होती, तुम्हाला सांगायचं राहिलं, तिथून व्हेरायटी बदलली. पहा व्हेरायटीचा फरक पहा, पहा इकडे इकडे झाडं काही काही छोटे आहे, इकडे पण अजून मोठे आहे. सोडा. तर पोळ्याच्या अमावस्येला फवारणी करणार असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही जवळपास पोळ्याच्या अगोदर न करता फवारणी ही पोळ्याच्या नंतर करा. याचं कारण काय राहिलं की तुम्ही जर पोळ्याच्या अगोदर केला आणि एखादी पतंग जर बदमाश असेल आणि त्याने म्हटलं की आपल्याला याच्या शेतामध्ये जायचंच ना, अंडी घालायचीच, मग तुम्ही काय करणार? तुम्ही तर फवारणी मारून चुकले आणि नंतर फवारणी 15 दिवसांना मारणार आहे. तर तुम्हाला तेथे पोळ्याच्या नंतर 5 दिवसाच्या आत करायची आहे. म्हणजे तुमची अमावस्या आहे 2 तारखेची, 3, 4, 5, 6, 6 तारखेपर्यंत तुम्ही फवारणी करा. 7 तारखेला फवारणी करायची नाही, तुमचा रिझल्ट मिळणार नाही. कारण अंडी घातल्यावर 5 दिवसामध्ये अंड्यातून अळी बाहेर येते आणि अळी मारणे आपल्यासाठी सगळ्यात मुश्किल गोष्ट झालेली आहे, ज्याच्यामुळे शेतकरी सगळा लंबा झालेला आहे. तर तुम्हाला जर पोळ्याला फवारणी करायची असेल तर तुम्ही पोळ्याच्या नंतर, कारण बघा 2 तारखेला तर कोणीच नाही, पोळाच आहे. 1 तारखेला आपली खान शेकणार राहते बैलाचे, तर तेव्हाही कोणी येत नाही. 3 तारखेला आता मजूर लोक आहे तर किंवा माणसं आहे तर ते येत नाही, कारण खाऊन पिऊन मस्त ओके राहते. तर फवारणी कधी करायची तर मग तुम्ही 4 तारखेला करू शकता, 5 तारखेला करू शकता किंवा 6 तारखेला करू शकता. आणि तुम्ही घरचे जर मारणार असेल तर तुम्ही तेथे पोळ्याच्या दिवशी करू शकता, तर तो तुमची इच्छा आहे. कीटकनाशकामध्ये काय वापरायचं मेन मुद्द्यावर येऊया. याच्यामध्ये मी जे माझ्या शेतामध्ये वापरणार आहे ते एक मी पोलीस वापरणार आहे, मावा तुडतुडा फुलकिड्यासाठी, कारण जवळपास आता आलेला आहे आणि माझी एकच फवारणी केली. तुम्हाला विश्वास वाटत नसेल पण तुम्ही माझ्या शेतामध्ये आहे, मी तुम्हाला खरंच सांगतो, माझी एकच फवारणी केलेली आहे. ही मी डेमो प्लॉट लावलेला धरती कंपनीचा. आता तुम्ही म्हणाल की कंपनीचा प्रचार करता, पण असं नाही, परंतु इथूनच बघा हे बघा, इथून इथून प्लॉट बदलला पहा, ते तास पहा, हे तास पहा, फरक दाखवला पाहू शकता. हे बघा, एकाच दिवसाची लागवड, एकच खत व्यवस्थापन, एकच सगळं, एकच माणूस, एकच सगळं, एकच वावर. पहा फरक पहा, हा व्हेरायटीचा फरक आहे. ही कपाशी पहा किती जबरदस्त आहे, पहा झाकला प्लॉट, इथे पहा. हे महत्त्वाचं आहे, हे तुम्हाला दाखवासाठी आणलं आहे. हा अनुभव घ्यावा लागते शेतकऱ्याला. व्हेरायटीचा फरक आहे, माझा नाही, व्हेरायटीचा फरक आहे. ही व्हेरायटी झाकत आली, मस्त माल पकडला, आणि ही व्हेरायटी बघा चूट डिजून आहे. आता ही व्हेरायटी कोणत्या व्हेरायटीचा अपप्रचार होईल सांगत नाही. तर बघा आता मी याच्यामध्ये एक पोलीस घेणार आहे. पोलीस घेतल्यानंतर याच्यामध्येच मी एक कीटकनाशक घेणार आहे, प्रोफेक्स सुपर. त्याच्यामध्ये निंबोळी अर्कसुद्धा मी टाकू शकणार, मी टाकणारच. बुरशीनाशक एक नॉर्मलवाला बायोस्टिम्युलंट पात्या लागण्यासाठी माझी सोय असेल किंवा माझी इच्छा झाली तर मी पात्या जर कमी असेल तर धरती कंपनीचा अग्रेसर गोल्ड मी हे टाकू शकणार आहे, कारण मला ज्याचा रिझल्ट आहे मी ते मारतो. बाकी तुमची इच्छा, तुम्ही मारा कोणते पण. म्हणजे पोलीस झालं, प्रोफेक्स सुपर झालं, निंबोळी अर्क झाला आणि अग्रेसर गोल्ड झालं, हे तुमचं ओके झालं पोळ्याची फवारणी. आता मी फवारणी करणार कधी, तर बघा मी फवारणी करणार नंदी पोळ्याच्या दिवशी. आता ह्याचं कारण काय, कारण सगळं झाल्यानंतर माझं काही क्षेत्र जास्त नाही आहे आणि माझ्यापाशी सगळं स्प्रे गन आहे, त्याच्यामुळे मी 2 तासामध्ये मारून मोकळं करू शकतो. सकाळी आलं 10 वाजेपर्यंत मारलं, घरी दिवसभर पोळा साजरा आपला. तर तुम्हाला जर मारायचं असेल तर तुम्ही नंतर मारा, म्हणजे तुम्हाला पोळ्याच्या 4 दिवसानंतर काही प्रॉब्लेम नाही. परंतु 6 तारखेच्या म्हणजे 6 तारखेपर्यंत मारा, 7 तारखेच्या नंतर मारू नका, कारण अंडी बाहेर अळी बाहेर आल्यावर आपल्याला तिथे काहीही त्याचा उपयोग होणार नाही. तर आता तुम्हाला दाखवतो माझा प्लॉट. तर बघू शकता आता ही जी कपाशी आहे, तर ही कपाशी बघा, पात्या बघा, दिसत आहे पात्या, जवळून दाखवतो बघा, पात्या बघा, हे बघा. आता कॅमेरा उलटा पडत आहे त्याच्यामुळे एकच नाही संपूर्ण बघा, अंदर पण बघा तिकडे प्लॉट सुपर आहे, काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही येऊन पण पाहू शकता. आता आपल्याकडे जो आपण वाल लावला आहे DLH 968, याचा आपल्याकडे हे आहे प्रोग्राम राहू शकतो, कंपनी म्हणत आहे. तर ते तेव्हा जर राहिला तर मी शेतकऱ्यांना व्हिडिओ बनवून टाकील, तर तुम्ही तुमच्या खर्चाने येऊ शकता, मी खर्च करणार नाही, कंपनीसुद्धा करू शकणार नाही. तर तुमची जर इच्छा असेल तर आपल्या शेतामध्ये तुम्ही आपला जे व्यवस्थापन आहे हे पाहू शकता. त्याचप्रमाणे तुमचे जर अन्य काही प्रश्न असेल तर मला कमेंटमध्ये विचारू शकता. मीही काही तज्ज्ञ नाही फारसा आहे, पण तेवढंही नाही, पण तुम्हाला माहिती देऊ शकतो एवढं तर नक्कीच. तुम्हाला माहिती मी चांगली देऊ शकतो एवढं तर नक्कीच. आणि ज्या शेतकऱ्यांना आपली व्हिडिओ पाहून खरंच फायदा होत असेल त्यांनी एक छोटीशी कमेंट करायला विसरू नका, कारण तुमची कमेंट्स माझ्यासाठी खूप महत्त्वाची ही ठरते. सूर्य निघाला, पाणी सुरू आहे, वातावरण सुपर आहे. आता समोर काय होते माहीत नाही. आतापर्यंत पाणी सुरू होता, व्हिडिओ बनवतो म्हटलं तर वेळच नव्हता मी याला, कारण पाणी सुरू होता. आजच आपला शेंगाचा सुद्धा तोडा झालेला आहे DLH 968, त्याचेसुद्धा आपण व्हिडिओ टाकत असतो. जे शेतकरी वाल घेवडासुद्धा लागवड करत असेल तर त्यांनी, चेहरा चमकत आहे आपला, थोडा कमी करा लागत आपला ब्राईटनेस. हां, तर आपण DLH 968ची सुद्धा लागवड केली, आज तोडा झालेला आहे. जवळपास आपल्या 18 पन्न्या आज निघालेल्या आहे, अजून पण राहिला तोडायचा, आता उद्या आपण तो तोडणार आणि मार्केटला पाठवणार. तर भाजीपाल्याचं कपाशीचं नॉलेज जर लागत असेल किंवा माहिती लागत असेल तर आपल्यापाशी या वालामध्ये आपण सुपर आहे. वालामध्ये जो आपलं माहिती आहे हे आपली सुपर आहे. तुम्हाला जर काही माहिती लागली तर आपल्या चॅनलच्या खाली कमेंट करा किंवा दुसरं चॅनल आहे त्याच्यावर सुद्धा व्हिडिओ आपले पाहू शकता, त्याच्यावर सुद्धा मी माहिती देत असतो. सूर्य मस्त निघालेला आहे, पाहू शकता. बढिया सूर्य इकडून निघालेला आहे. इकडे बढिया पाणी सुरू आहे, पाहू शकता इकडे पाणी सुरू आहे आणि आपण इथे व्हिडिओ शूट करत आहे. तर पोळ्याबद्दल तुमचा टाइमपास झाला असं तुम्ही म्हणा आता, तर पोळ्याबद्दल जी माहिती होती ती मी तुम्हाला दिलेली आहे. माहिती आवडली असेल तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या व्हिडिओला लाईक करून हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तुमचा शेतकरी मित्र राहुल शिंदे. धन्यवाद.